बडके साहेब, आपण ह्या सगळे जे शेतकरी आहेत, जे डाळिंब बागायतदार आहेत, त्यांना तेलासाठी खूप असंख्य अडचणी येत असतात, निमॅटोडसाठी अडचणी येत असतात, फुगवणीसाठी अडचणी येत असतात. मग त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
अहो, आता मी सांगतो माझ्यावरून अनुभव. मी 2 वर्ष झालं वापरतोय साहेब. आपल्याला डांबरी, खरड, तेलकट पूर्ण प्लॉटमध्ये अजून सुद्धा 5 किलो डाळिंब तुटलं नाही. दोन पिकं झाली आता, म्हणजे पार पडते ती. आज पार पडते, आज शेवट कटिंग आहे साहेब. म्हणजे डांबरी असू द्या, तेलकट, कुजवं आणि महत्वाचा मुद्दा मर रोगावर तर इतकं जबरदस्त ते विल्सनॉट मायकोचं नियंत्रण आहे बरं का साहेब. म्हणजे हा दोन पिकं झालीत साहेब, अजून एकही झाड गेलं नाही. आपण पिस्टिंग वगैरे करतो साहेब, पण किती वर्षात एकदा पिस्टिंग आहे. पण विल्सनॉट मायकॉस मी दोनदा सोडले साहेब खालनं. मग तुमचं 22-23त काम होतंय आणि रिझल्ट पाचव्या सहाव्या दिवशी. आणि जैविकमध्ये साहेब महत्वाचा मुद्दा, रासायनिकमध्ये काय ना तुमच्या जीवाणू, तुम्ही बॅक्टेरिया ही मारायची भानगडच नाही साहेब त्याची.
शेतकऱ्यांना तुम्ही ह्याबद्दल काय सांगू इच्छिता?
100% सर्व शेतकऱ्यांनी हात जोडून विनंती आहे, तुम्ही 100% वापरा. एकदा वापरलं म्हणून आपण फसत नाही किंवा साहेब काय आपल्याला म्हणत नाही तर माझं घ्या, माझं घ्या. तुम्ही वापरा आणि तुम्ही डायरेक्ट परत नंतर म्हणजे मी तुम्हाला शेतकरी किती दिलं आणि तुम्हाला किती फोन येतात साहेब शेतकऱ्यासनी.
100%.
हा, पडत्या पावसात आता माझ्या बागेत जवळजवळ कमरेला गावात होतं साहेब. मागच्या 5-6 दिवसात कापून घेऊन एवढा आले साहेब. तरी ठाप किती मोडल्यात. तुम्हाला एवढा प्लॉट फिरला, तुम्हाला एखादं डांबरीचं फळ बघायला मिळलं का?
नाही दिसलं, नाही दिसलं.
का मिळलं? मिळणार बी नाही हो साहेब, कारण का नियोजनच आपण त्या मापात केलेलं आहे. आणि फक्त टाइम टू टाइम, खर्च लय होत नाही साहेब, टाइम टू टाइम करायला लागतं ही गोष्ट.
निश्चित शेतकरी बंधूंनो, आज टाईम टू टाईम करणं, निमॅटोडसाठीचं नियोजन करणं, डांबऱ्यासाठीचं नियोजन करणं आणि साईजसाठी agricosचा पॅटर्न वापरणं, हे सगळ्या गोष्टी आज बडके साहेबांनी केलेल्या आहेत, म्हणून त्यांना त्यांच्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीच्या गोष्टी दिसत आहेत. तुम्हीसुद्धा ह्या नियोजनाचा लाभ घेण्यासाठी आपण जे खाली नंबर दिलेले आहोत त्या नंबरवर अवश्य कॉन्टॅक्ट करा आणि निश्चितच पुढच्या वेळेस आपण अजून चांगल्या प्लॉटमध्ये चांगल्या भेटी देण्यासाठी भेटूया. सध्या तरी धन्यवाद.